प्रजासत्ताक दिनी संविधानाचा अवमान, दोषींवर गुन्हे दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, जिल्हाधिकाऱ्यांना इशारा. अहिल्यानगर प्रतिनिधी. प्रजासत्ताक दिनासारख्या पवित्र दिवशीच भारतीय संविधान आणि त्याचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमानाच्या घटना घडणे ही केवळ चूक नसून लोकशाहीवर थेट हल्ला आहे, अशा तीव्र शब्दांत प्रशासनाचा निषेध करत दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे झालेल्या मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी भाषणात भारतीय संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जाणीवपूर्वक उल्लेख टाळला. हा प्रकार संविधानाचा उघड अपमान असून The Prevention of Insults to National Honour Act एकोणीसशे एकाहत्तर तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा ठरतो, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. जर सामान्य नागरिकाने असा अवमान केला असता तर अटक झाली असती, मग घटनात्मक पदावरील व्यक्तींना मोकळे का, असा थेट सवाल उपस्थित करण्यात आला आहे. दरम्यान, अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक शासकीय कार्यालयांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन टाळण्यात आले आणि संविधानाच्या उद्देशिकेचे वाचनही झाले नाही. हा प्रकार प्रशासकीय निष्काळजीपणाचा नसून विचारसरणीचा अपमान असल्याचा आरोप करण्यात आला आहे. संबंधित विभाग प्रमुखांची तात्काळ चौकशी करून निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा प्रशासनही दोषी ठरेल, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनात ठामपणे नमूद करण्यात आले आहे की प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ ध्वजारोहण, बँड पथक आणि सांस्कृतिक कार्यक्रम नव्हेत, तो संविधानाचा सण आहे. त्यामुळे राज्य सरकारने तात्काळ कडक शासन निर्णय काढून सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये तसेच शाळा महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहणानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन बंधनकारक करावे, अन्यथा हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष मानले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय संविधानाचा अवमान करणाऱ्या संस्था, अधिकारी व लोकप्रतिनिधींची यादी सार्वजनिक करावी, तसेच राज्यभर संविधान साक्षरता मोहीम राबवून जबाबदारी निश्चित करावी, अशी मागणीही करण्यात आली आहे. संविधान हा या देशाचा आत्मा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर उभी असलेली लोकशाही जर सत्ताधाऱ्यांनाच मान्य नसेल तर जनता गप्प बसणार नाही. दोषींवर तात्काळ कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र जनआंदोलन उभारण्यात येईल, असा ठाम इशारा निवेदनातून देण्यात आला आहे.
आज अ, अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा तसंच संभाजी ब्रिगेड काही वकील संघटना आहेत व इतर सामाजिक संघटना यांच्या वतीने सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नाशिक येथं पालकमंत्री गिरीश महाजन यांनी जे आना म्हणजे जाणून बुजून बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान भारतीय संविधानाचा नामोल्लेख टाळला आणि त्यांचा उद्देश फक्त एवढाच होता की त्याच्यात माध्यमातून त्या बाबासाहेब आंबेडकरांचा जो इतिहास असेल किंवा त्यांचं जे कार्य असेल हे समाजापुढं आता इथून पुढं येऊन नाही द्यायचं, या हेतूने त्यांनी जाणून बुजून त्यांनी त्या दिवशी नामोल्लेख टाळला. आणि ते स्वतः सांगतात की मी संघी का कार्यालयात वाढलेलो आहे. त्याचबरोबर ते प वर्तम वरतून म्हणतात की मी एखाद दिवशी राहिलं म्हणजे असं उडवडीचं उत्तर देऊन ते सांगतायत की एखाद दिवस राहिलं आणि काही बिघडतं का, आणि वरतून म्हणतात की आम्ही प मागासवर्गीयांच्या पंक्तीत जाऊन बसतो, खातो पितो, त्यांच्याबरोबर नाचतो, लिहितो, निळा टी शर्ट घालतो, ते काय आमच्यावर उपकार करत नाहीत. ते तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मतदानाचा हेतूने त्यांच्याकडून त्या तुम्ही हे कृत्य करतात आणि तुमची जी मनुस मनुवादी म्हणून ही विचारसरणी, त्या विचारसरणीला तुम्ही जनतेमध्ये रुजवण्याचं काम या माध्यमातून तुम्ही कायम करत आलेले आहेत, सत्तेच्या माध्यमातून करत आलेले आहेत. त्या गोष्टीचा आज आम्ही जाहीर निषेध करतो. आज भारत आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमानात अपघाती निधन झाल्या कारणाने आज हे जे आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करणार होतो त्याचं आज शांततेच्या मार्गामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन शांततेत आम्ही त्यांचा निषेध नोंदवून आणि निवेदनाद्वारे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी एकोणीसशे एकाहत्तर कलमाद्वारे अशी मागणी केलेली आहे. दुसरी मागणी अशी की या संविधानाची उद्देशिकेचं प्रास्ताविकेचं उद्देशिका याचे वाचन हे दरवर्षी प्र प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन या दिवशी झालंच पाहिजे असं शासन निर्णय त्यांनी काढण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे.
ते सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, वकील महासंघ व इतर अनेक संघटना एकत्रित या ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्ही कशाकरता आलो तर नाशिक या ठिकाणी सव्वीस जानेवारीला जो झेंडा झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला, त्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमामध्ये मंत्री महाजन जे आहेत त्यांनी भारतीय संविधान किंवा बाबासाहेब यांचा उल्लेख करण्याचं टाळलं, तर याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. सव्वीस जानेवारी या दिवशी बाबासाहेबांचा उल्लेख करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे, कारण बा भारताची घटना ही बाबासाहेबांनी लिहून पूर्ण केलेली आहे आणि ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय घटना ही कार्यान्वित झालेली आहे, अंम अंमलबजावणी त्या घटनेपासून त्या दिवसापासून सुरुवात झालेली आहे. आणि अशा गोष्टीचा हा माणूस मुद्दाम जाणून बुजून बाबासाहेबांचा नामाचा उल्लेख टाळतो, याचा अर्थ असा की बाबासाहेबांचं नामोनिशान मिटण्याकरता मिटवण्याचा हा या संबंधित जो जो ग्रुप आहे, आर एस एस म्हणा, भाजप म्हणा, या ग्रुपचा हा प्रयत्न आहे आणि ह्या छोट्या छोट्या प्रयोगामधूनच ते भारतीय भारतीयांमधून बाबासाहेबांचं नामनिशाण कसं मिटेल याकरता प्रयत्न करतायत. परंतु या ठिकाणी आम्ही आज शांततेच्या मार्गाने अवलंब हे आंदोलन अगदी मो मोठ्या तीव्र स्वरूपात न करता आम्ही शांततेच्या मार्गाने आज फक्त कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. याचं कारणच असं की आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज पहाटे निधन झालं आणि या निधनाचं जसं सर्व महाराष्ट्राला दुःख झालं तसंच आम्हा सर्वांना त्याचं दुःख आहे. या दुःखाप्रित्यर्थच आम्ही मोठं आंदोलन न छेडता आम्ही शांततेच्या मार्गाने हा हे फक्त निवेदन देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. याची महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावी. आज आमच्या अशा निदर्शनात येतं की कित्येक शासकीय कार्यालयामध्ये बाबासाहेबांचे फोटोसुद्धा लावलेले दिसत नाही, तर शासनाचा आदेश असताना सुद्धा हे संबंधित अधिकारी का असं वागणूक करतात याचा त्यांना जाब विचारला पाहिजे. आणि प्रत्येक कार्यालयामध्ये फोटो लावून सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट या दिवशी संविधान आणि बाबासाहेब नामोल्लेख टाळ कुणीही टाळणार याची संबंधित अधिकाऱ्यांनी, संबंधित मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी एवढी या निवेदनाद्वारे मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
राज्याचे एक मंत्री की ज्यांचे नाव गिरीश महाजन आहे, सिनियर मंत्री आहेत, परंतु त्यांनी थोडंसं थोडंसं देखील तारतम्य पाळायला पाहिजे होतं बोलताना. ज्यावेळेस सव्वीस जानेवारी असतो त्यावेळेस प्रजासत्ताक दिनाने आवर्जून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रामुख्याने उल्लेख सर्व लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत केला जातो. पण शासनाचे प्रती असलेले एक व्यक्तिमत्व, लोकप्रतिनिधी यांनी त्याचा उच्चार करायचं तर सोडून दिलं, परंतु कुठल्या प्रकारचं हे याचा सरळ सरळ असा अर्थ होतो की डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रती त्यांना कुठला आदर नाही आणि त्यामुळे सर्व आंबेडकर अनुयायी किंवा सर्व समाजातील सर्व घटक या यांनी व्यथित झाले आहे आणि त्यांना दुःख झाले आहे. या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करतो. आम्ही आमच्या वकिलांतर्फे देखील या गोष्टीचा निषेध करतो की हे चुकीचं काम केलं आहे. नुसते त्यांनी माफी मागून चालत नाही, तर त्याचं प्रायश्चित त्यांना झालं पाहिजे आणि त्याच्याबद्दल जे काही कायदेशीर कारवाई असेल ती पोलिसांनी त्वरित करावी. तो मंत्री असला तरी त्याच्याबद्दल केलं पाहिजे, एवढं सांग.